खुश खबर, खुश खबर! आमच्या असंख्य ग्राहकांना विजयादशमी आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. अहो, श्री इराणना निडोणी यांनी बसवश्री मोटर्स चार्जिंगवरील गाड्यांची अधिकृत डीलर घेऊन आता येत आहेत खास आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीनिमित्त वाहन खरेदीवर भव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉचा धमाका, कोणत्याही वाहन खरेदीवर रुपये 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री. 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री, फ्री म्हणजे फ्री. तसेच भागीदारास थंड पाण्याचा जार किंवा गाडी कवर अगदी फ्री आणि फ्री ऑफरमध्ये बरंच काही मर्यादित कालावधीकरिता. त्वरा करा, आजच आपली गाडी बुक करा आणि प्रदूषणमुक्त दसरा दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता: माळी पार्क, विजापूर रोड, जत. मोबाईल नंबर 8180916868, 8180916868. खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पुणे जिल्हा प्रतिनिधी श्याम जगताप यांची जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी निवड. 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अध्यक्षपदी शामराव जगताप यांची निवड. 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अध्यक्षपदी शामराव जगताप यांची निवड करण्यात आल्याची घोषणा 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर यांनी केलाय. जेजुरी इथं ट्रस्टच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ही निवड करण्यात आली. 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्रदेश महिला अध्यक्षा सुजाता गुरव, संस्थापक खजिनदार इजाज पानसरे, संस्थापक सदस्य दत्ता सूर्यवंशी, राहुल भोंडे, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा राणी भंडलकर, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर मुलानी, जेजुरी नगर परिषदेच्या माजी उपनगराध्यक्षा साधनाताई दिडभाई, नगरसेवक गणेश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जरांडे, सचिन कुंभार, जेजुरी शहर महिला अध्यक्षा मयुरी जराडे, उपाध्यक्ष दीपाली कुंभार, रेणुका गद्याळ, सचिव योगिता मोरे, कविता भोंडे, खजिनदार सुषमा शिंदे, कार्याध्यक्ष मंगल उबाळे, ज्येष्ठ सल्लागार अंजली कदम, हर्षली चौधरी, सरचिटणीस शलाका मोरे, संघटक राजश्री कदम, सदस्य सविता उबाळे, कल्याणी कदम, उज्ज्वला जेजुरीकर, हेमा प्रधान, अनिता कर्डिले, मीरा हजारे, रेखा लाखे, रेश्मा मोरे, मंदा कापसे, हेमा कदम, सुरेखा हिरेमणी उपस्थित होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.